जालन्यात स्कुटी चालकाला वाचवताना शेतमजुरांना घेऊन जाणारा टेम्पो उलटला;एक जण ठार, टेम्पोमधील पंचवीस प्रवाशी गंभीर जखमी, जिल्हा रुग्णालयात दाखल. राजूर टेंभुर्णी रोडवरील देळेगव्हाण येथील घटना. जिल्हा अतिरिक्त शल्यचिकित्सक डॉ. राजेंद्र गाडेकर यांनी दिली माहिती. जालन्यात शेती कामगारांना घेऊन जाणारा टेम्पो उलटून मोठा अपघात झालाय. या अपघातात पंचवीस कामगार जखमी झाले आहेत. राजूर टेंभुर्णी रोडवरील देळेगव्हाण इथं हा अपघात झालाय. शेतातील अद्रक काढण्यासाठी टेम्पोत तीस ते पस्तीस कामगार जात होते. यावेळी देळेगव्हाण इथं स्कूटी चालक मध्ये आला, त्याला वाचवताना टेम्पो पलटी झाला. त्यामुळे टेम्पोतील पंचवीस कामगार जखमी झाले आहेत. तर स्कूटीस्वार एक जण ठार झालाय. जाधव राहणार वयवर्ष पंचावन्न असं मयत इसमाचं नाव आहे. दरम्यान जखमींना तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले आहेत. याबाबत अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक राजेंद्र गाडेकर यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. बघूया ते काय म्हणाले.
हो, आज सकाळी राजूर ते टेंभुर्णी मार्गावर देळेगव्हाण पाटीजवळ एक चारशे सातचा टेम्पो जो आहे एक स्कूटीला वाचवण्याच्या नादात पलटी झाला आणि त्यामध्ये तीस ते पस्तीस जे प्रवासी होते, अद्रकच्या शेतीमध्ये काम करणारे कामगार, ते जात असताना पलटी झाल्याने त्यामध्ये अंदाजे एकोणावीस ते वीस रुग्ण त्यांना जखमी झालेले आहे आणि त्यामध्ये जो स्कूटी स्वार होता त्याचा मृत्यू झालेला आहे आणि तो ग्रामीण रुग्णालय टेंभुर्णी येथे त्यावर पोस्टमार्टम करण्यात येत आहे. आणि उरलेले जे जखमी होते त्यातले दहा जे सिरियस जखमी होते त्याला टेंभुर्णीच्या ग्रामीण रुग्णालयानं आमच्या जिल्हा रुग्णालय जालना येथे संदर्भित केलेले आहे आणि राहिलेले काही रुग्ण जे आहेत त्या ठिकाणी उपचार करून ते परत पाठवणार आहेत असा त्यांचा संदेश आहे. परंतु या ठिकाणी जे आलेले दहा रुग्ण आहेत त्यापैकी तीन जे आहेत गंभीर रुग्ण आहे आणि दोन जे आहे लहान बालकं पण आहे. तर त्यामध्ये आम्ही दोन रुग्णांना पुढील उपचारासाठी संदर्भित करत आहोत. सध्या बाकीचे जे आहेत त्यांच्यावरती योग्य आमचे तज्ज्ञ डॉक्टर, सर्जन्स हे उपचार करत आहे आणि त्यांची प्रकृती सध्या तरी स्थिर आहे.
सर, मृत्यू झाल्याचं नाव काय?
मृत्यू झाल्याचा जाधव वय पंचावन्न वर्ष आहे, तो टेंभुर्णीचाच रहिवासी आहे आणि त्याच ठिकाणी त्यावरती शवविच्छेदन करण्यात येणार आहे.
सर, हे जे जखमी कुठे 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 मार वगैरे लागलाय काय कुठे?
आ, यांना बऱ्याच लोकांना जो आहे अ, अ, डोक्याला गंभीर मार लागलेला आहे, काहीच्या छातीला लागलेला आहे, काहीच्या नाकाला आणि काहीच्या अ, यांना फ्रॅक्चर पण झालेले आहे. काही मांडीचं फ्रॅक्चर, काही पायाचे फ्रॅक्चर, असे वेगवेगळ्या प्रकारच्या इंजुरीज या अ, जखमींना झालेल्या आहेत.
काय नाव सर?
मी doctor Rajendra Gadekar, additional civil surgeon, district hospital, Jalna.